नमस्कार, राम राम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आहे. महाराष्ट्र शासनाच्या ST महामंडळ म्हणजे आपल्या लालपरीमध्ये तुम्हाला जे युवक बेरोजगार आहेत, त्यांना नोकरी नाही, अशासाठी 17,000 प्लस जागेची मोठी भरती निघाली आहे. त्याच्यामध्ये या भरतीचा तुम्ही पुरेपूर संधीचा फायदा घ्या आणि तुमचं करिअर सेट करा. तर मित्रांनो, पूर्ण स्टेप बाय स्टेप जाणून घ्या काय डिटेल्स आहेत, कशा आहेत. तर मित्रांनो, 17,450 म्हणजे जागा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. प्रत्येकाला इथे संधी मिळण्याचे चान्स आहेत, म्हणून ह्या संधी सोडू नका. 17,450 जागा आहेत. सुरुवातीला तुम्हाला मित्रांनो या जागेमध्ये 30,000 पगार भेटणार आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्ही 30,000 प्लस जे गव्हर्नमेंटचे वेगवेगळे भत्ते असतात, काय फॅसिलिटी असतात, ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये ऍड होऊन मिळणार आहेत. म्हणून तुमचं हे स्वप्न साकार करण्यासाठी हा फॉर्म तुम्ही भरू शकता. याची ऑनलाईन प्रक्रिया आहे मित्रांनो, 2 ऑक्टोबर 2025 पासून हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर भरू शकता. त्याच्या लवकरच डिटेल्स मी पुढच्या कन्सेप्टमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कुठले कुठले पद आहेत, कुठल्या पोस्ट आहेत, हे पण आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेणार. सुरुवातीला सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये चालक, वाहक हे मेन जास्त प्रमाणात याच्यामध्ये पोस्ट आहेत, म्हणजे जागा आहेत. तर चालक, वाहक, सहाय्यक टंकलेखन, मेकॅनिकल पेंटर, वेल्डर, फिटर आणि शिपाई अशा वेगवेगळ्या 8 ते 10 कॅटेगरीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, तर तुम्हाला ज्या फील्डमध्ये जास्त इंटरेस्ट आहे त्याच फील्डला तुम्ही ऍप्लिकेशन करा. पण असा विद्यार्थी मित्रांचा बऱ्याच ठिकाणी क्वेश्चन येतो की सर बाबा या एवढ्या 8 ते 10 पोस्ट आहेत, तर आपण मल्टिपल पोस्टला आपण अप्लाय करू शकतो का? यस, 100% अप्लाय करू शकता. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अप्लाय कराल त्यावेळेस जर 2 पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलं, जी शासनाची फीस असेल ठरवलेली, तर तुम्हाला ती 2 वेळेस पे करावं लागेल ऑनलाईन पद्धतीने. 3 पोस्टला अप्लाय केलं तर 3 वेळेस अप्लाय, म्हणजे पोस्टनुसार जर अप्लाय केलं तर तुम्हाला प्रत्येक वेळेस ऑनलाईन फीस जास्त भरावं लागणार आहे. ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, ठीक आहे. आता पाचवा पॉईंट आहे शिक्षण. याच्यासाठी बेसिकली 10वी पास उत्तीर्ण असणं खूप महत्वाचं आहे. 10वी, 12वी, तुमचं काही ग्रॅज्युएशन झालेलं असेल, ग्रॅज्युएट जे व्यक्ती आहेत ते सुद्धा या भरतीसाठी फॉर्म भरू शकता, पण कमीत कमी 10वी पास असणं कंपल्सरी आहे. प्लस त्याच्यामध्ये तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतात 10वीचे, 12वीचे किंवा ग्रॅज्युएशनचे, ते तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहेत मित्रांनो. आणि दुसऱ्या पण गोष्टी लागणार आहेत. तिसरं आता वयोमर्यादा. याच्यामध्ये वयोमर्यादा किती आहे? कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 38 वर्ष वयाची मर्यादा आहे. शासनाने नेमून दिलेले अट काय आहे? 18 ते 38 वर्ष ही तुमची एज लिमिट आहे. प्लस तुम्ही जर ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला किंवा 5 वर्षाची सूट एज मध्ये तुम्हाला शासनाने दिलेलं आहे. कमीत कमी 5 वर्ष म्हणजे तुम्ही 38 प्लस जरी असाल 5 वर्षापर्यंत पुढे तरी तुम्ही अप्लाय करू शकता या भरती प्रोसेसला. ओके मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमचा अभ्यासक्रम काय असणार आहे? तुमचं मराठी असणार आहे, इंग्लिश असणार आहे, जनरल नॉलेज असणार, रिझनिंग, जे बेसिक स्टडी असतो तोच याच्यामध्ये अभ्यास असणार आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं, याच्यासाठी MSCIT लागणार आहे का आणि लायसन्स लागणार आहे का? कारण की भरती काय आहे? ST महामंडळाची, म्हणजे परिवहन लालपरीची आपली ही भरती आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं लायसन्स कंपल्सरी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा येतो की तुमचा बॅच बिल असणं आवश्यक आहे का? यस, तो पण आवश्यक आहे, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. लक्षात असू द्या, याच्यामध्ये लायसन्स जे आहे तुमचं कंपल्सरी आहे. ज्यांचं नसेल त्यांनी लगेच तयारीला लागा, लगेच ते लायसन्स तुमचं मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे. आणि शेवटचं आणि खूप महत्वाचं, याच्यासाठी MSCIT लागणार आहे का? जर तुमचं MSCIT झालेलं असेल तर खूप बेटर, जर नसेल झालं तरी नो प्रॉब्लेम. म्हणजे असं नाही की कंपल्सरी MSCIT लागणारच आहे. तुम्ही याच्यामध्ये MSCIT असेल नसेल दोन्ही बेस्ट आहे, पण जर असेल तर अजून बेस्ट आहे, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, ह्या भरतीचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या, संधीचा फायदा घ्या, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. तुम्हाला काही डाऊट इश्यू असेल तर मला 100% कमेंट करा, मी त्याचं उत्तर देण्याचा 100% प्रयत्न करणार. तर मित्रांनो, या पोस्टसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, अभ्यासक्रमासाठी शुभेच्छा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.